हिंदुस्थानातला पहिलं तो गणपती इथं बसला आहे आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी मला आज भाग्य मिळालं याबद्दल मी मन सोप्त म्हणजे एकदम खूप खुश आहे मी आणि पुणे बोलांनी जे पूर्ण पुणेभर जे वाता एक वातावरण निर्मिती करण्यासाठी त्यांचा एक हातभार आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही आणि त्यांना त्यांच्या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा आणि आणि पाच सहा दिवस कोल्हापूर आज पुण्यात आले आणि सुद्धा एक वेगळं प्रेम महाराष्ट्राची संस्कृती आणि गणपती बाप्पा मोऱ्या म्हणून आम्ही सगळेजण पुढं सांगतो बाप्पाकडे काम बापाकडे सगळे मागायचं काय सगळेच लोक सुखी पाहिजे आनंदात राहूया आपण आणि महाराष्ट्र घडूया एवढं जण जे मागतात तेच आम्ही मागतो म्हणूनच श्रीमंत भाऊसाहेब रामदारी गणपतीला इतिहास आहे याबद्दल काय नाही पहिला गणपती जो त्यांच्या माध्यमातून इथं बसला आणि हे त्यांना नंतर हे सगळीकडं पूर्ण महाराष्ट्रभर किंबून आज जगात आपल्याला पाहायला मिळतं ह्याची ख्याती आणि वाढावी त्याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न धन्यवाद